मुख्यमंत्र्यांच्या सुनेकडून माऊलीला आहेर देण्यात आला आहे. विठ्ठल रुक्मिणी चरणी विशेष पोशाख अर्पण करण्यात आलाय. विठ्ठल चरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुनेकडून विशेष पोशाख हा देण्यात आलेला आहे, अर्पण करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक सहकुटुंब विठ्ठलाची पूजा केलेली आहे, महापूजाही झाली आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या सुनेकडून माऊलीला आहेर देण्यात आलाय, विशेष पोशाख अर्पण करण्यात आलाय.
पैठणी आहे आणि सोहळा आहे. जसं देवाचं आपलं आहे तसं आपण थोडंसं आपल्या पद्धतीने आपण करतो की देवाला कसं छान नटवू शकतो. आता सगळेच भाव एकदम एकादशीसाठी एक असं नाही भावूक आणि देव किती छान आपल्याला नटवता येईल ते आपण मनापासून आपण स्वतः तयार होतो, तसं आपण म्हणतो देव माझा कसा नटेल, तर ते जे दोन <laughs> तेवढेच मी दोन शब्द बोलेन, जास्त नाही, पण छान आहे केलेलं आहे. आता पैठणी साडी आहे, देवीला नऊवारी पैठणी साडी आहे.
भगवंताची अंगारेखा आहे, हे खास बेंगलोरहून आणलेलं आहे व याच्यावरचे जे सगळं आपण नक्षीकाम पाहत आहेत हे सगळं हाताने केलेलं आहे. त्यानंतर हे सवळं आहे, अतिशय बेंगलोरी सिल्कचं सवळं आहे, अतिशय सुंदर सवळं आहे. हे देवाच्या अंगावरचा शेला आहे, हे सुद्धा हे सर्व बेंगलोरहून आणलेलं आहे. आणि ही पट्टू सिल्कची साडी आहे आणि ही साडीसुद्धा बेंगलोरहूनच आणलेली आहे.